आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि माझा शशांक लिमयेचा आपल्या सगळ्यांना नमस्कार. रसिको, आजच्या कार्यक्रमात एक दिव्यांग गिर्यारोहक महिला आपल्या भेटीला आलेली आहे. त्यांचं नाव आहे काजल कांबळे. काजलजी, कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
गिर्यारोहण हा खरं तर एक साहसी खेळ आहे आणि त्याच्यामध्ये एक महिला एक चांगल्या पद्धतीनं कामगिरी करत आहे. त्यांची आपण आज मुलाखत घेणार आहोत, त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. सुरुवातीलाच मी आपल्याला असं विचारेन की गिर्यारोहण करावं असं आपल्याला वाटलं, त्या घटनेची सुरुवात कधी झाली किंवा यापूर्वी कुठल्या खेळामध्ये किंवा अन्य कुठल्या गोष्टीमध्ये आपण काही पारंगत होतात का, किंवा ह्याची सुरुवात कशी झाली?
हां. मी कॉलेजमध्ये असताना रनिंग करत होते.
बरं.
तर तेव्हापासून अशी म्हणजे गिर्यारोहण करावं असं फक्त डोंगरांची आवड होती, पण कधी केलं नव्हतं.
हं.
आणि त्यानंतर दोन हजार दहामध्ये माझा अपघात झाला.
बरं.
अपघातानंतर कायमचं दिव्यांगत्व आलं. त्यानंतर बराच कालावधी बेड रेस्ट वगैरे होता. त्याच कालावधीमध्ये टी व्हीवरती एक सिरियल चालू होती, एव्हरेस्ट म्हणून. तर ती सिरियल बघत असताना तेव्हा जुन्या गोष्टी होत्या, तर त्यांची आठवण यायला लागली होती. परंतु अशी परिस्थिती होती की मी साधं उभाही राहू शकत नव्हते त्या कालावधीमध्ये. तो विचार मी तेव्हाच सोडून दिला होता. परंतु त्याचवेळी मग वृत्तपत्र वाचत असताना अरुणिमा सिन्हा यांच्याबद्दलचा एक लेख माझ्या वाचनात आला होता.
बरं.
अपंग दिव्यांगत्वातले जे पहिली महिला एव्हरेस्ट सर करणारी अरुणिमा सिन्हा.
हं, हं, हं.
आणि तेव्हा मग मला वाटलं की आपणही करू. त्यानंतर माझी फक्त चालण्याची सुरुवात झाली होती त्यावेळी.
बरं.
त्यातून मी त्यांच्याबद्दल मोबाईलवरती माहिती घ्यायला लागले, वाचन करू लागले. त्यांच्याबद्दल जितकं माहिती मिळेल तेवढी वाचनात येत होती माझ्या.
बरं, बरं.
पण स्वतः असं करायचं हा विचार नव्हता. पण ते इतकं वाचन होत होतं की पुढं वाटलं की करायचंच. आणि जेव्हा माझ्या चालण्यात वगैरे प्रगती झाली, त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये एफ बीच्या माध्यमातून मला कळसुबाई शिखरबद्दल माहिती मिळाली.
बरं.
शिवऊर्जा प्रतिष्ठानचे शिवाजी गाडे म्हणून आहेत, तर त्या सरांनी दरवर्षी ते दिव्यांगांसाठी कळसुबाई शिखर ऊर्जा मोहीम आयोजित करतात.
हं.
मी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना मी सगळी माझी परिस्थिती सांगितली, तर ते मला बोलले की करू शकता.
बरं. एकूणच आपण या गिर्यारोहण याविषयी तुम्हाला आधी विचारावं वाटते की हे सगळं करत असताना, म्हणजे मी आत्ताच सुरुवातीला म्हणालो की हा साहसी खेळ आहे, हां, आणि महिलांनी करणं किंवा असं एक थोडंसं आपल्या घरामध्ये सुद्धा असं असतं की कशाला ते करतेस, बरं त्यात ॲक्सिडेंट झाल्यामुळे तुमच्या पायालाही दुखापत झालेली होती, त्याच्यानंतर तुम्ही ह्या गिर्यारोहणाचा निर्णय घेतलात.
हो. हो.
घरातला कसा काय सपोर्ट होता का त्यांचा विरोध झाला?
घरातून विरोध कधीच नव्हता. तुला जे करायचंय ते कर असं होतं. फक्त त्यांना एक भीती होती की अशा परिस्थितीमध्ये तू हे करायला जात आहेस.
हं.
काळजी वाटत होती त्यांना.
बरोबर.
कुणासोबत जात आहे, व्यवस्थित तिथं काळजी घेतील का, तू व्यवस्थित जाऊ शकशील का, काय करायचं आहे गिर्यारोहण ह्याबद्दल घरात कुणालाच काहीच माहिती नाही.
बरं.
जसं मी या क्षेत्रात उतरले तसं आता त्यांना याबद्दल माहिती झाली.
बरं. चांगल्या पद्धतीनं आपण हे गिर्यारोहण करू शकू असा एक विश्वास तुमच्या मनात निर्माण झाला.
हो.
त्याच्या विरुद्ध बाजूला आपल्याला झालेला अपघात, पण यातनं मानसिक निर्णय कसा घेतलात की हे आपल्याला करायचं आहे?
हो. माझा दुसरा ट्रेक होता वजीर सुळका. तो अत्यंत कठीण श्रेणीतला आहे आणि तो मी करायला गेले, तो केला.
हं.
त्यावेळी मला जाणवलं की हा खूप कठीण आहे, पण आपण करायला आलो आहे. त्यासाठी मला बरेच मित्रमैत्रिणी बोलत होते की हे करू नको, खूप जीवघेणं आहे, कशाला करत आहे. तरी पण मी केला तो. तो करून आल्यानंतर मला असं वाटलं की हां, आपण असं कठीण काहीतरी करू शकतो. आणि तेव्हा असं मी ठरवलं की या क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव करायचं आणि स्वतःची ओळख करायची.
बरं. हे सगळं करत असताना तुम्हाला मार्गदर्शक जे लाभले त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल आणि कशा पद्धतीची काळजी या गिर्यारोहकांची घेतली जाते याबद्दलही सांगा.
हां. आत्तापर्यंत माझे जास्त ट्रेक झाले ते पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचरचे जे जॉकी साळुंखे म्हणून आहेत त्यांच्यासोबत, आणि मला नेहमी त्यांच्याकडूनच मार्गदर्शन मिळत आहे.
बरं.
तर त्यांच्यासोबत जास्त जे सुळके बोलतात तर ते सुळके माझे झालेले आहेत आणि ट्रेकमध्ये ते खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतात. प्रत्येक गिर्यारोहकाला त्यांनी व्यवस्थित हार्नेस बेल्टबद्दल माहिती देतात. अगदी सुरक्षितरित्या कसा ट्रेक करायचा आहे पूर्ण अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत त्यांचा सपोर्ट असतो सगळ्यांना.
बरं. या दरम्यान आहार हा सगळ्यात महत्त्वाचा, त्याच्याबद्दल तुमच्या मार्गदर्शकांनी काय काय आपल्याला सांगितलेलं होतं?
हो. त्यांच्याकडून नेहमीच मार्गदर्शन होतं की पौष्टिक आहार पाहिजे, कडधान्यांचा आहारामध्ये जास्त समावेश हवा, कडधान्य, फळे, जास्त करून फळांवरती त्यांनी मला नेहमीच सांगत असतात, फळं घे, कडधान्य जास्त खा.
हं, हं. बरं. याबरोबरच गिर्यारोहण करताना काही गोष्टी शारीरिक पाळाव्या लागतात आपल्याला किंवा काही गोष्टींचा आधार घ्यावा लागतो, म्हणजे काही इन्स्ट्रुमेंट्स आपल्याला वापरावे लागतात, त्याबद्दल काय सांगाल?
हो. हो. बरोबर आहे. यामध्ये जे टेक्निकलचे असतात तर टेक्निकलमध्ये जे साहित्य असतं तर ते ग्रुपकडूनच प्रोव्हाइड असतं.
हं, हं.
तर त्याची सगळी माहिती वगैरे त्यांनी प्रत्येक ट्रेकच्या वेळी सुरुवातीला देतात आणि प्रत्येक पॉईंटला ते त्यांच्यातले मेंबर थांबलेले असतात तर ते प्रत्येक ठिकाणी माहिती देतात, इथून पुढे जायचं आहे तर त्यावेळी कसा वापर करायचा याबद्दल त्यांच्याकडून माहिती असते.
हं. हं. बरं.
शिवाय प्रत्येक ट्रेकच्या वेळी म्हणजे महत्त्वाचं आहे म्हणजे नॉर्मल लोकांनासुद्धा की एक स्टिक, स्टिकचा आधार हा चढताना आणि जास्त करून उतरताना त्याच्यावर भार येतो, त्यामुळं स्टिक कंपल्सरी सगळ्यांनाच असावी.
हं. बरोबर. बरोबर. आणि हवामान हे सगळ्यात महत्त्वाचा घटक यामध्ये आहे.
हो, बरोबर आहे.
कुठल्या कुठल्या पद्धतीचं हवामान आपल्याला पोषक आहे या पद्धतीचं पण मार्गदर्शन आपल्याला मिळालं असेल.
हां, आत्तापर्यंत असं सहसा झालेलं नाही, पण बऱ्यापैकी कडक ऊन आहे तर त्यावेळी शक्यतो जे सागरी जलदुर्ग वगैरे आहेत तर असे ट्रेक होतात.
हं, हं.
जे गड सुळके आहेत असे शक्यतो उन्हाळ्यामध्ये होत नाहीत, बऱ्याच कमी प्रमाणात होतात.
बरं. आणि पावसाळ्यामध्ये?
पावसाळ्यामध्ये थोडेफार जे आहेत मीडियम तसे ट्रेक होतात. जे हार्ड आहेत, कठीणमध्ये आहेत त्या श्रेणीतले पावसाळ्यामध्ये शक्यतो सगळेच टाळतात.
हं, हं. बरं. यामध्ये आपल्याला ट्रेकिंग करताना म्हणजे तुम्ही जेव्हा सुरुवात केली त्याच्यानंतर आज किती वर्ष झाली साधारण या गोष्टीला?
तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाली. या तीन वर्षामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीचे गड असतील, डोंगर असतील, टेकड्या असतील किंवा सुळके आपण सर केलेले आहेत, त्याच्याविषयी जरा सांगा.
हो. हां. आत्तापर्यंतच्या ह्याच्यात सगळ्याच प्रकारचे माझे ट्रेक झालेले आहेत. म्हणजे गड झालेत, सुळकेही झालेत आणि जलदुर्गसुद्धा झालेले आहेत.
बरं.
यामध्ये जे सुळके आहेत तर सुळक्यांमध्ये बऱ्यापैकी दिव्यांग मुलींमध्ये अजूनही कोणी केले नव्हते असे दहा सुळके माझे झालेले आहेत.
बरं.
त्यामध्ये सगळ्यात पहिला झाला तो वजीर सुळका.
बरं.
तो सरळ नव्वद अंशात काटकोनात सरळच आहे, अडीचशे फूट.
बरं. बरं.
तर तो झाला. त्याच्यानंतर मोरोशीचा भैरवगड, लिंगाणा जे स्वराज्याचं कारागृह बोलतात ते झालेलं आहे.
हं, हं.
मलंगगड, वानरलिंगी, जीवधन वानरलिंगी आहे तो, आणि डांग्या सुळका, संडेवन सुळका हे जे सगळ्यात कठीण श्रेणीमधले आहेत हे सुळके माझे झालेले आहेत. आणि हे आत्तापर्यंत महाराष्ट्रातील कुठल्याही दिव्यांग मुलीने केलेले नाही आहेत.
बरं. बरं. वा. एखादा सुळका सर करताना जी आयुधं तुम्ही वापरता, मगाशी ज्यावेळी म्हणलात, त्याचा कशा पद्धतीनं उपयोग होतो आणि त्याचं ट्रेनिंग कशा पद्धतीनं मिळतं?
हां. हो. ट्रेनिंग सेंटर आहेत, परंतु जे ऑर्गनाईज करतात तर ते पूर्ण त्यांनी ट्रेनिंग घेऊन आलेले असतात.
हं.
त्यांच्याच थ्रू मी ट्रेकला जाते.
बरं.
तर ते तिथं गेल्यानंतर प्रत्येकांना कसं वापरायचं याबद्दल मार्गदर्शन करतात. म्हणजे हार्नेस आहे, बेल्ट, हेल्मेट वगैरे सगळं त्यांनी प्रोव्हाइड करतात.
हो, हो. रोप असतात.
हां, रोप असतात, ते रोप वगैरे सेटअप त्यांनी स्वतः करतात.
हं, हं. बरं.
फक्त चढताना हार्नेस जे आहे तर ते पुढच्या रोपला कसं लावायचं याचं त्यांनी खाली सगळ्यांना पहिला समजावून सांगतात आणि त्या पॉईंटच्या तिथं त्यांच्यातला एक मेंबर थांबलेला असतो माहिती देण्यासाठी.
हं. बरं. बरं. काही ठिकाणी असं बऱ्याच वेळा बघायला मिळतं की दोर न वापरता सुद्धा काही लोक ते सर करतात.
हां. हो.
तशा पद्धतीचं काही आपण केलं नाही?
नाही, अजून तसं नाही केलेला.
बरं. मग त्याच्यामध्ये आणि आपल्या नेहमीच्या ज्या चढाई आहे आपली सुळक्यावरची, त्याच्यामध्ये काहीतरी विशेष काळजी घ्यायला लागत असेल ना?
हो, यातलं पूर्ण ट्रेनिंग झालेलं आहे ते लोक आणि ज्यांचा जास्त सराव आहे असे लोकच माझ्या मते तरी ते करू शकतात बिना रोपचं चढाई.
हं, हं, एखादी अशी गोष्ट आपण विशेष करून सांगू शकाल का की ही खरंच खूप कठीण होती चढाई करताना, पण एक मनातला आत्मविश्वास एवढा होता की ते सहज शक्य झालं, अशी एखादी आठवण आहे?
लिंगाणा सुळका तसा खूपच कठीण आहे.
बरं.
अशा त्याच्या निम्म्या पॉईंटपर्यंत जाईपर्यंत खूप दमछाक झाली होती आणि निम्म्यात गेल्यानंतर एक क्षण असं वाटलं की बास करूया, पण नंतर असं वाटलं नाही, इथंपर्यंत आलो आहे तर पुढं जायचंच, मध्येच सोडायचं नाही.
हं. हं, हं, हं.
आणि त्यावेळी मग समोर ध्येय दिसत होतं की त्या टोकापर्यंत आपल्याला जायचं आहे. इथंपर्यंत येऊन मागं जाणं ते मनालाही पटलं नाही. आणि त्यामुळे मग मी जे जॉकी साळुंके सर होते त्यांना बोलले की दादा मला जायचं आहे पुढं. त्यावेळी पण दादांनी विचारलं होतं, काजल ते जाणार आहे की बास करूया, इथंच थांबायचं आहे? नाही म्हटलं, मला पुढं जायचंच आहे ह्या लिंगाणा सुळक्यावरती. तो एक क्षण.
किती उंची आहे?
लिंगाणाची साडेतीन हजार फूट.
साडेतीन हजार फूट. बरं. आणि साधारण वेळ किती लागला?
मेंबर खूप होते, पंचवीसच्या पण पुढं मेंबर होते.
हां. बरं.
त्या दिवशी सगळ्यांचं असं जसं नंबर येतील चढाईला ह्या पॉईंटपर्यंत जाऊन थांबणं वगैरे असं होत होतं, तर त्या दिवशी आमचा दिवस गेला पूर्ण, एक पूर्ण दिवस.
एक पूर्ण दिवस, म्हणजे सकाळी लवकर सुरू केलं तर?
हो, तरी पहाटे पाच वाजता सुरू केला होता आम्ही.
बरं. आणि मग उतरताना काय काळजी घेता?
उतरताना काही पॉईंटला आपण उलट्या दिशेने उतरायचं होतं आणि काही ठिकाणी असे पॅच आहेत की तिथं पाय ठेवायला जागा आहे नाही, दिसतच नाही.
हं.
अशा पॉईंटवरती जो खाली गेलेला माणूस आहे तर तो सांगत होता इथं हळू या, इथं पाय ठेवा. अशा पद्धतीने त्यांनी सगळ्यांना हळूहळू उतरवून घेतलं.
भीती वाटते का हो सुरुवातीला? हां, कारण आपण जनरली बघा साधं उंचीवर जरी गेलं तरी अनेक लोकांना भीती वाटते आणि इथं तर आपल्याला दोरावरनं चढायचं आहे.
<laughs> मला <laughs>
पहिल्यांदा जेव्हा तुम्ही ट्रेक केलात किंवा पहिल्यांदा जेव्हा सुळका चढलात, मनात भीती वाटली होती?
जेव्हा पहिला ट्रेक होता कळसुबाई, ते फक्त वाचनात होतं महाराष्ट्राचं सर्वोच्च शिखर म्हणून. तेव्हा सुरुवातीला असं वाटत होतं एवढं मोठं शिखर असणार आहे, आपण जाऊ का नको, भीती तर होती त्यावेळी.
हं, हं.
आणि तो पहिला क्षण होता की चढताना असं आरामात मजामस्ती करत आम्ही चढलो, काही वाटलं नाही, ग्रुप होता. येताना असे एका साईडला दरी होते तर त्यावेळी भीती वाटली, पण त्यानंतर वजीर झाला आणि भीती पळून गेली.
वा. आपल्याबरोबर अनेक सहकारी पण असतात, आत्ताच आपण बोललात.
हो.
आता त्या पूर्ण ग्रुपमध्ये दिव्यांग महिला तुम्ही एकट्याच.
हो.
आता जेव्हा जेव्हा तुम्ही ह्या पुढच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळे सुळके चढत गेलात, त्यावेळी आपण आपल्या शारीरिक थोडंसं आपण विकलांग असल्यामुळं ते लोक खूप अग्रेसर आहेत किंवा ते लवकर पुढे जाऊ शकतात का, अशा काही भावना मनात येतात आणि ते आपल्याला कुठेतरी करायला नको बाबा किंवा असं काही निगेटिव्ह विचार त्या मनात येऊ शकतात का त्यावेळी?
हं. बऱ्यापैकी असं होतं की एव सगळे नॉर्मल लोक आहेत, त्यामध्ये मी एकटीच अपंग आहे. तो ते पुढे जातात, पण ते सगळे असे समजावून घेतात की ह्या आता ठरलेले ग्रुप झालेले आहेत, तर तिथं असं कधी त्यांच्याकडूनही जाणवत नाही की ह्या अपंग आहे आणि ह्या आपल्यासोबत आलेले, असं कधीच झालं नाही.
बरं.
उलट ते प्रोत्साहन देतात की कर, तू येऊ शकतेस, तू करू शकतेस.
हं, हं.
यांच्याकडून मला प्रोत्साहन नेहमीच मिळत असतं.
म्हणजे कुठला दुजाभाव त्याच्यामध्ये राहत नाही.
दुजाभाव कधीच होत नाही.
वा.
आणि हां, टीमवर्क आहे.
एक टीम वर्क आहे. हं, हं.
आणि मेन म्हणजे जे जॉकी दादा आहेत त्यांचा नेहमीच सपोर्ट असतो मला, की त्यांचं पण असं मत असतं की नॉर्मल लोकं तर करतातच, पण दिव्यांगांमधून तू करत आहेस तर तुला कमीपणा देणं बरोबर वाटत नाही. तू पुढे येत आहेस तर तुझ्याबरोबर अजूनही लोकं येतील.
बरोबर.
जे माझा उद्देश आहे तो त्यांचाही असतोय, की मला असं वाटतंय की मी करत आहे, कदाचित मला बघून जसं मी अरुणिमा सिन्हा यांचं वाचन करत मी पुढं आले, असंच कुणीतरी काजल कांबळे गेले, आपण पण जाऊ शकतो असं वाटेल आणि कोणी येईल पुढे.
वा. तुम्ही आत्ता जो अरुणिमांचा उल्लेख केलात, त्यांची पुस्तकं तुम्ही वाचलीत, त्यांचे काही व्हिडिओ बघितले असतील, त्यांच्याबद्दल थोडंसं रसिकांना सांगा.
हां, त्यांचे मी व्हिडिओ बघितले. अरुणिमा सिन्हा यांचा रेल्वे अपघात झाला होता, तर त्यामध्ये त्यांचा उजवा पाय आहे तर तो त्या अपघातामध्ये कट करण्यात आला.
बरं.
त्या खेळाडू आहेत, तर त्यातून पुढं आल्या आणि जे एव्हरेस्ट शिखर आहे ते आणि बाकी जे आपले सात खंडातले किलीमांजारो आहे असे जे शिखर आहेत तर ते त्यांनी सर केलेले आहेत.
हं. बरं. तर त्यांचा आदर्श तुमच्या डोळ्यासमोर आहे.
हो.
आपल्या या सगळ्या गिर्यारोहणाच्या कारकिर्दीमध्ये अजून वेगवेगळे टप्पे तुम्हाला गाठायचे आहेत, इच्छा तर खूप म- मोठी असेल.
हो. खूप आहे.
हे सगळं करत असताना घरातल्यांचा सपोर्ट तुम्हाला कसा होता? किंवा आई वडील असतील, आपल्या घरातले लहान भावंड किंवा मोठे भाऊ का कुणी असतील किंवा आपले नातेवाईक असतील, की त्यांचा सपोर्ट तुम्हाला कसा मिळाला?
मला सगळ्यात जास्त सपोर्ट तो वडिलांचा असतो.
बरं.
कारण पहिल्याच वेळी ते मला फक्त भीतीमुळे म्हणले होते की तू जाणार आहेस, कुणासोबत जात आहेस आणि करशील का नाही, भीती वाटत आहे.
हं, हं.
पण काळजी होती.
काळजी असते आपल्यावर. हां, हां.
आईचं असं काय नसतं, ती जा व्यवस्थित जा एवढं असतं तिचं, पण भीती अशी नाही. आणि जाऊ नको हा शब्द आत्तापर्यंत घरात कुणाकडूनच आला नाही, कारण त्यांचा सपोर्ट असतो नेहमी.
वा. हं, हं. बरं.
बहीण आहे तर बहिणीला भीती असते, तिचं नेहमी असतं तू जात आहेस खरं मला भीती वाटते, <laughs> तू जा आणि आल्यानंतर मला सांग कुठं जाऊन आली ते, पण मला जायच्या आधी सांगू नको.
<laughs> बरं. कळसुबाई हे महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर आहे आणि ते आपण तीन वेळा सर केलेलं आहे.
हो. हो.
हं? पहिल्या वेळी तुम्हाला किती वेळ लागला साधारण?
शिवूरचा ग्रुप आहे तर त्यांचं कसं असतं, दोन दिवसाचं त्यांनी करतात, एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी.
बरं.
तर एकतीस डिसेंबरला तेराशे सेहेचाळीस मीटरपर्यंत चढाई करायची असते आणि तो एकतीस तारखेला दुपारी चार पाचला सुरू करतात, ज्यांना जितका वेळ लागेल, कारण पूर्ण सगळे त्या ग्रुपमध्ये दिव्यांग असतात.
हं. हं, हं.
तर प्रत्येकाच्या वेळेनुसार ते वरती चढाई करत तेराशे मीटरपर्यंत येतात, तिथं मुक्काम असतो आणि एक तारखेला सूर्योदय बघण्यासाठी मग तिथून पुढची चढाई असते.
बरं. वाटेमध्ये मुक्काम त्या?
हां, वाटेमध्ये तिथं प्रत्येक ठिकाणी तर टेंटची वगैरे त्यांनी सोय करतात.
आत्ता तुम्ही म्हणालात की ते सगळेच लोक दिव्यांग होते.
हो.
काय लोकांची भावना असते हो? आता तुम्ही आत्ता ज्या जिद्दीनं किंवा आत्मविश्वासानं हे सगळं सर करताय, तुमच्याबरोबर जे बाकीचे सहकारी असतात ते सुद्धा तशाच पद्धतीनं आलेले असतात?
हं. हो, तसेच आलेले असतात आणि अ, शिवऊर्जामध्ये येणारा प्रत्येकजण एकमेकांना मदत करत असतो.
बरं.
म्हणजे कुणाला आता वरती चढताना तिथं कोणी थांबलेलं आहे, कुणाला वरती चढताना हात द्यायला लागतो, असं असेल तरी एकमेकांना मदत करत सगळे चढत असतात.
वा, म्हणजे शारीरिक अपंगत्व जरी असले तरी तुम्ही मानसिकदृष्ट्या खूप सक्षम असता, त्यामुळेच हे सगळं शक्य होते.
हां. हो, सक्षम असतो. हो.
बरोबर. त्याच्यानंतर सागरी किल्ल्यांबद्दल तुम्ही आत्ता म्हणालात, तर त्यामध्ये काही अडचणी येतात ते सर करताना?
हां. नाही, सागरी किल्लेच सर करताना काही अडचणी नाही आल्या नाहीत. ते तसे सोपेच होते. खूप छान, म्हणजे एक आपण ट्रिप करतो त्या पद्धतीनं झाले ते.
बरं. मलंगगड, लिंगाणा, त्याच्यानंतर आफ्रिका खंडातला किलीमंजारो शिखर हे साधारण बरंच उंचीवर आहे.
हो. हो.
हां, तर त्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला लागणारा आर्थिक सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे.
हो.
तिथंच कुठंतरी कमी पडू की काय अशी एक शक्यता असते. आपण त्यावर कशी मात केलीत?
म्हणजे बरोबर आहे आणि असंच झालेलं आहे माझ्याबद्दल.
हां.
आफ्रिकाला जायचं हा माझं ठरलेलं होतं. त्यासाठी मी पहिला सव्वीस नोव्हेंबरची तारीख ठरवली होती.
बरं.
कारण मला त्या दिवशी आफ्रिकेचं जे किलीमंजारो आहे ते सर करायचं होतं. पण मी त्यासाठी दोन तीन महिन्याआधी तयारीला लागले होते. मेन होतं ते आर्थिक.
हं.
तर तिथंच गणित फिसकटत होतं. कारण म्हणजे मी सगळ्यांकडे प्रस्ताव पाठवला होता, फाईल घेऊन जात होते, प्रत्येकांना भेटत होते. पण मला कुणाकडून सपोर्ट मिळत नव्हता. सव्वीस नोव्हेंबर गेला, त्यानंतर सहा डिसेंबर, सव्वीस जानेवारी, माझ्या तारखा पुढं जात होत्या, पण मला असं आर्थिक मदत कुठूनच होत नव्हती.
हं.
मी स्वतः पण सगळीकडं लोनसाठी वगैरे असं बघत होते, पण जॉब नाही त्यामुळं लोनचं होत नव्हतं. पर्सनल लोन वगैरे असंही मी ट्राय केलं, पण होत नव्हतं ते.
हं, हं.
आणि एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीच्या वेळी मला तो करायचा होता, तेव्हा पण गेला तो चान्स.
हं. हे किती साली?
आत्ता मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला.
तेवीस साली. बरं, बरं.
त्यानंतर शेवटचा चान्स होता की आठ मार्च महिला दिन, आणि मला त्या दिवशी करायचं असं मी ठरवलं होतं, पण कमी दिवस उरले होते आणि काहीच मदत म्हणजे कुठूनच होत नव्हती.
हं.
जितके ओळखीचे आहेत त्यांना मी माझे फाईल वगैरे पाठवले होते. असं एका पॉईंटला मी स्वतः असं ज्या दिवशी ठरवलं म्हणजे तेवीस फेब्रुवारी होती, एक वॅक्सिन घ्यावं लागतं आफ्रिकेला जाण्यासाठी, येलो वॅक्सिन, तर ते पुण्यात भेटतं म्हणून मी जाऊ दे, क ते तीन वर्ष चालतंय, आत्ता घेऊन ठेवूया आणि झालंच लकीली तर उपयोग होईल, नसेल तरी पुढच्या वर्षी करता येईल, या उद्देशानं मी वॅक्सिन घ्यायला गेले पुण्याला, वॅक्सिन घेतलं.
बरं.
त्यानंतर बहिणीकडे थांबले होते आणि पुण्यातलेच वरुण पालकर सर आहेत, तर मी त्यांनाही माझी माहिती पाठवली होती. ते मला बोलले होते की ताई तुला माझ्याकडून होईल तितकी मी मदत करेन.
हं.
त्यांच्यानंतर काहीच कॉन्टॅक्टच झाला नव्हता त्यांच्याशी.
हं, हं.
तेवीस फेब्रुवारीला त्या दिवशी मी सांगलीला येण्यासाठी निघणार होते, काही कारणाने रद्द झालं ते. आणि जस्ट असं चार पाचला संध्याकाळच्या वेळी वरुण सरांचा मला फोन आला.
बरं.
ताई काय काय झालं तुझ्या किलीमांजारोचं? म्हटलं सर काहीच नाही, म्हटलं अजून तर काहीच झालेलं नाही आणि मी सोडून दिलं म्हटलं. तर म्हटले ताई तुझ्यासाठी एक चांगली बातमी आहे, इथलीच मी एका सरांशी बोललेलो आहे, ते सर तुझा सगळा खर्च करायला तयार आहेत.
हं, हं. बरं.
त्या क्षणी म्हणजे जे मी शिखरावर गेल्यावर जो आनंद होणार होता तो मला पहिला तिथंच झाला. असं वाटलं मी शिखरावर पोहोचले.
वाह! वाह!
मला पुढं काहीच बोलता आलं नाही त्यांच्याशी, मी फोनवरतीच रडायला सुरू केलं होतं.
हं, हं. साहजिक आहे.
त्यांनी मग मला म्हटले मी तुला नंबर पाठवतो, त्यांनाही नंबर दिलेला आहे आणि उद्या पुण्याला येत असेल तर या आणि त्या सरांना भेट किंवा फोनवरती बोलून घे.
हं, हं.
मी बोलले सर मी आता पुण्यामध्येच आहे दीदीकडे. नंतर आर्यन कंपनी, ज्या कंपनीने मला स्पॉन्सर केलं ती आर्यन कंपनी, मनोहर जगताप सर आणि संजय शेंडगे सर त्यांचेच आहेत ऑफिसमधले.
बरं. हं. हं, हं.
तर त्यांनी मला कॉल केला आणि उद्या भेटायला या बोलले. लगेच दुसऱ्या दिवशी गेले, त्यांनी सगळी माहिती घेतली किलीमंजारोची, कुणासोबत जाणार आहे वगैरे, आणि त्यांनी लगेच सगळे पेमेंट वगैरे करून सगळी प्रोसेस पूर्ण केली.
बरं.
चोवीस फेब्रुवारीला हे पूर्ण झालं आणि आठ मार्चला मला जायचं होतं. आठ मार्चचा ज्यांनी ऑर्गनाईज केलेला तर ते तारीख थोडीशी पुढं गेली त्यांच्याकडून, तेवढा थोडा मला वेळ मिळाला बाकीची सगळी तयारी करण्यासाठी.
बरं. भारतामध्ये एखादं शिखर सर करणं आणि आता तुम्ही साऊथ आफ्रिकेमध्ये पण जाऊन आला, हवामानाचा खूप फरक पडतो.
हो,
त्यासाठी काय आपण तयारी केली होती?
त्यासाठी आधी अशी तयारी काही नव्हती, फक्त आपला जो व्यायाम होता तो होता आणि मी एक सोबत असावं म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्याने काही औषधं वगैरे घेऊन गेले होते.
हं, हं. तो जो ग्रुप होता किलीमांजरोला, तो सगळे भारतीय होते का तिकडचे पण लोक होते?
त्या बॅचमध्ये मी फक्त एकटीच भारतीय होते.
होय, बरं.
<chuckles> इथून आफ्रिकेला जाईपर्यंत एकटी होते आणि आफ्रिकेत गेल्यानंतर जे तिथले गाईड आणि पोर्टर वगैरे होते ते सगळे आफ्रिकेचे होते. मी फक्त भारतीय महाराष्ट्रीयन एकटीच होते तिथे.
वा. आणि सहभागी जे बाकीचे लोक होते ते नॉर्मल लोक होते का दिव्यांग होते?
सगळे नॉर्मल होते.
बरं. मग त्यांना तुमच्याविषयी जरा कुतूहल असेल ना त्यावेळी?
हो.
मग त्यांच्या काय रिॲक्शन होत्या?
जे हँडिकॅप आहे तरीही करत आहे अशा त्यांच्या इतक्या प्राऊड वाटत आहे अशा सगळ्या फिलिंग होत्या त्यांच्या.
हां. वा. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला आफ्रिका खंडामध्ये बरेच अनुभव आले असतील.
हो.
किलीमांजरोचा जो सुळका आहे किंवा जो गड आहे तो आपण किती वेळा सर केलात?
त्याचे पाच दिवस होते ते.
बरं.
रोज त्यांचा असं ठरलेला पॅच आहे तर तिथं जाऊन तिथं मुक्काम करायचा, दुसऱ्या दिवशी दुसरा पॉईंट असं होतं.
हां. बरं. भारतामध्ये वेगवेगळे जर गड तुम्ही सर करताय त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक मला असं वाटतं की जो रायगडचा हिरकणी आहे, हां, हिरकणीची कथा आपल्या सगळ्यांना माहीत आहे.
हां. हो.
तो कडा सर करताना ती कथा मनामध्ये असेलच, कारण ती हिरकणी रात्री गड उतरून मुलासाठी, आपल्या बाळासाठी खाली आलेली होती.
हो. हो. तो जो कडा आहे तो इतका कठीण आणि अवघड आहे, ती हिरकणी कशी उतरली असेल हे चढताना प्रत्यक्षात म्हणजे आम्ही तेव्हा विचार करत होतो की उतरली कशी.
हं, हं.
आणि तेव्हा माझा शूजचा प्रॉब्लेम येत होता की जे ट्रेकिंगचे शूज आहेत ते मी हिरकणी कडा झाल्यानंतर मी स्वतः माझ्यात बदल पाहिजे की मला आता गिर्यारोहण करायचं तर मला ट्रेकिंगचे शूज हवेत आणि माझा जो शूज आहे तो खूप वेगळा आहे.
हो.
तो हिरकणी कड्याच्या वेळी मला जाणवलं की ह्याने मी ट्रेक करू शकत नाही. शूज तयार करून कुठून भेटतात, इथंपासून मी मग तेव्हा शोध सुरू केला.
आत्ता तुम्ही तुमच्या शूजबद्दल बोललात, त्या शूजवर तुम्ही सगळीकडे गिर्यारोहण केलं होतं?
हां. त्या शूजवरती माझे सागरी दुर्ग, हिरकणी कडा आणि जो वजीर सुळका आहे तो आणि कळसुबाई दोन वेळा, इतके हे ट्रेक झालेले. हिरकणी कडा झाल्यानंतर मग मला ट्रेकसाठी शूज हवे होते, पण ते शूज मला बसत नव्हते, माझ्या पायाची उंची कमी.
हं. हं.
मग त्या उंचीसाठी काय करणार म्हणून मी स्वतःच जरा त्याबद्दल माहिती घ्यायला लागले, स्वतःच काहीतरी प्रयोग सुरू केले, उंची वाढवण्यासाठी काय करता येईल वगैरे.
हं, हं, हं.
त्यातून मला मुंबईतील एका सरांची माहिती मिळाली की ते कॅलिपर वगैरे तयार करतात.
बर, बर.
मी त्यांना फोनवरती बोलले की मला शूज करून हवा आहे.
हं.
तर मी मेन त्या कंपनीचे जे गुगलवरून मी नंबर काढले आणि त्यांना कॉल करत होते की तुम्ही मला शूज बनवून द्याल का उंची वाढवून.
बर. बर, बर. बर.
<chuckles> असेही प्रयोग करून झाले माझे.
बर.
मी कॅलिपर करतात त्या सरांना जाऊन भेटले. ते बोलले की कॅलिपरची नाही, तुला एफ ओ करून देतो मी, तो तू कुठल्या पण शूजमध्ये वापरू शकशील.
हं.
त्यांच्याकडून करून घेतलं. त्याच्यानंतर मग शूज घेतला, त्याच्यावरती एक महिना प्रॅक्टिस केली, एक दीड महिना, आणि दीड महिन्यानंतर पन्हाळा पावनखिंड, इथून मग सुरुवात झाली माझी.
बर. हे सगळं गिर्यारोहणाचं करत असताना कौतुकाचा प्रसंग आपल्या आयुष्यात जेव्हा येतो तेव्हा खूप बरं वाटतं की नाही आता तिथं आपल्याला एक वेगळी एनर्जी मिळते की पुढचं काहीतरी आपल्याला सर करायचं आहे, त्यासाठी ते प्रोत्साहन असतं, ती शाबासकी असते. असे काही प्रसंग आयुष्यामध्ये आलेत?
हो, यावर्षीच जानेवारीमध्ये महिला विकास म्हणजे यांच्याकडून तासगावमध्ये पुरस्कार होता.
बरं.
तो कठीण श्रेणीतील सुळके सर करणारी महाराष्ट्रातली पहिली दिव्यांग म्हणून त्यांच्याकडून हा जो मोठा पुरस्कार होता हा मिळालेला. त्याशिवाय मानव विकास लोकसेवा तर यांच्याकडूनही आठ मार्चला पुरस्कार मिळालेला.
महिला दिनाला.
हां, महिला दिन विशेष.
बरं. तर असे जे लोक आहेत किंवा अशा ज्या महिला असतील किंवा पुरुष असतील जे दिव्यांग आहेत आणि त्यांना काहीतरी करायचं आहे आयुष्यामध्ये, पण कुठंतरी त्या मानसिकदृष्ट्या आपल्या शरीरात बिघाड आहे, ही एक मानसिकता विचित्र असते, तिचा त्रास होतो, अशा महिलांना मुलांना काय सांगाल?
यावर मला माझाच एक किस्सा आठवत आहे. तर मी जेव्हा चालायला सुरू केलं आणि घरातून अपघातानंतर घरातून बाहेर पडले तर त्यावेळी माझा एक पायातला बूट मोठा आहे आणि एक खाली आहे.
हं. म्हणजे अपघातानंतर. हां.
तर बाहेर पडल्यावर लोकं माझ्याकडे असं बघायचे आणि बोलायचे, पण असं त्यांच्याकडे लक्ष गेल्यावर ते आपल्याबद्दल बोलत आहेत हे जाणवायचं.
हं, हं.
मी त्यानंतर घरी येऊन रडायची, मला बाहेर जायचं नाही म्हणून.
हं.
माझे वडील, मैत्रिणी अगदी मला जबरदस्ती असं असू दे, मला हाताला धरून त्यांनी बाहेर नेलेलं, बाहेर फिर म्हणून. तेव्हा पण एक दोन वर्ष माझं असंच की मला बाहेर जायचं नाही, असं माझा स्वतःचा मानसिक असं विचार झाला होता की लोकं आपल्याबद्दल बोलतात, नको बाहेर जायला.
हं.
पण त्याच बुटावरती मी गिर्यारोहणामध्ये गेले आणि तिथून माझ्यात आत्मविश्वास आला.
बर. बर.
तर मी त्या लोकांकडे दुर्लक्ष केलं किंवा बरेच जण स्वतः असा गैरसमज करतात की आपण आता दिव्यांग आहे आणि नको आपण हे करायला, ते करण्यापेक्षा लोक काय म्हणतील हा विचार असतो. त्यापेक्षा लोक काय म्हणतील याकडे दुर्लक्ष करा आणि तुम्हाला जे आवडते ते करा.
वा, खूप छान संदेश तुम्ही आज दिलेला आहे आणि आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये येऊन आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपण सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार. आणि आपल्या ज्या भविष्यातल्या योजना आहेत, आपल्या ज्या कल्पना आहेत त्यामध्ये आपल्याला भरपूर यश मिळो हीच इच्छा आजच्या मुलाखतीच्या सांगतेला व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो.
Thank you.